मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोणे गावातील एका प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर त्यांनी मका लागवड केलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, मका चांगल्या प्रकारे टग्गर आणि चांगल्या प्रकारे पोसला गेलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आता हे जे कणीस पाहिलं तर शेंड्यापर्यंत इथं दाणे भरले गेले पूर्ण. पाहू शकता इथं शेंड्यापर्यंत दाणे भरले गेले पूर्ण. मका असा पाहिला तर त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण मक्याला दोन दोन कणसं निघालेले आहे, तरी पण दोन दोन कणसंही त्यांचे भरले गेले. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांनी खत नियोजनही कमी केलेलं होतं, बजेटनुसार शेतकरी चालत असतो. पण शेतकरी मित्रांनो, आपण बोललो होतो की आपण शेंड्यापर्यंत दाणं भरण्यासाठी काय वापरावं, जे मक्याला सगळ्यात जास्त गरज असते. तर आज आपण त्या मक्याविषयी किंवा जे अन्नद्रव्य असतं की मक्याला जर जास्त प्रमाणामध्ये दिलं गेलं तर जे आता पाहू शकता हे कणसाचे दाणे आता शेंड्यापर्यंत दाणे भरले गेले पूर्ण, असे दाणे भरण्यासाठी मदत करत असतं. अगोदर आपण त्या काकांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर काका, आपलं नाव सांगा,
धनराज रुपला चव्हाण, हिंगोणा खुर्द, तालुका चाळीसगाव.
गाव. तर काका, तुम्ही आता किती थैल्या मका लागवड केलेला आहे
7 थैल्या मका लागवड केल्या.
आणि तिकडच्या शेताच्या 1.5 थैली, तर असं 8.5-9 थैली तुम्ही मका लागवड केलेला आहे.
तिकडे शेतात 1.5 थैली. हो
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो मका लागवड केलेला आहे तर आता मक्याला तुम्ही 2 फवारण्या घेतलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर खतचा डोस किती, एकच वेळेस खत दिलेलं आहे का?
हो, दोन एकच वेळेस दिलं सुपर फॉस्फेट, युरिया, पोटॅश, बस बस.
बस एवढंच एक वेळेस खत दिलेलं आहे. तरी पण तुमचं आता पाहू शकता हे दाणे आता शेंड्यापर्यंत भरले गेले. आणि तुम्ही आता एक मला भेटले होते तेव्हा म्हणत होते आपल्या दुकानावर आल्यानंतर की प्रत्येक कणसाला म्हणजे 2-2 कणसं काढलेले आहे. तुम्हाला काय वाटतं किती कणसं काढलेले? 50% का?
हो, 50% आहे.
दाखवा काका आता
हे दोन दोन कंस आहेत एका एका झाडाला,
हां,
भरपूर आहे ते.
भरपूर आहेत का?
हो, भरपूर आहे.
पूर्ण शेतामध्ये आहे का?
हो, पूर्ण शेतामध्ये आहे.
2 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 कणसं.
हो, दोन दोन आहे.
एक कणीस भरलं गेलं, एक कणीस भरणं चालू आहे बा आता.
हो, बाकी आहे.
हां, म्हणजे पूर्ण शेतामध्ये एवढं 2 2 कणसं आहे का?
हो, दोन दोन कंस आहे. दोन दोन.
आणि भरले गेले आहे का दोघं?
हा, दोघे भरले गेले.
हां, शेतकरी मित्रांनो, याचा एक बेनिफिट असा आहे, त्यांनी युरिया, सुपर फॉस्फेट आणि पोटॅश असं टाकलेलं होतं. आणि काय असतं, बजेट नसला शेतकऱ्यांचा आणि शेती जास्त येऊन जात असते, त्यामुळे काय होत असते, त्यांची काही कर्जदार जमीन असल्यामुळे त्यांना म्हणजे खताची एवढी आवश्यकता भासली नाही. पण शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे, आता दादा त्यांना आपण 2 फवारण्या दिल्या होत्या, दोघं फवारण्यांमध्ये 39% झिंक दिलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, 39% झिंकचा फायदा असा असतो, जे आपलं टोकदार म्हणजे आता हा कणीस पाहिलं तर एक खालून तर वरपर्यंत पूर्ण दाणे भरलेले तुम्हाला पाहायला मिळतील, असं म्हणजे खाली राहत नाही. झिंकचा एकच हाच फायदा आहे, तुम्ही खालूनही झिंक देत असाल पण फवारणीद्वारे जे झिंक वापरलेलं आहे त्याच्यामुळेच आता तुम्ही खालून झिंक वगैरे दिलेलं आहे का?
नाही नाही.
नाही. तर त्यांनी खालून एकही रुपयाचं झिंक दिलेलं नाही पूर्ण मक्याला. तुम्ही कोणत्याही मक्याचा कणीस पाहिलं तर ते शेंड्यापर्यंत दाणे भरले गेले पूर्ण शेंड्यापर्यंत पाहू शकता. आता हेही कणीस पाहिलं तर याचंही पूर्ण आता दाणे पाहिले तर शेंड्यापर्यंत दाणे पूर्ण भरले गेले. आणि कणीसही एकदम रफ आहे, म्हणजे कणीस म्हणजे असं बारीक कणीस आहे बा असं आपल्याला कुठंच आढळत नाही आहे. तर तुम्ही इथंही पाहिलं तर कणीस पूर्ण रफ निघालेलं आहे पूर्ण. तर मागे कणीस दाखवा बरं का बाबा.
सगळे कणसं म्हणजे असे जाड जाड कणसं निघालेले. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने काकांनी त्यांनी युरिया, सुपर फॉस्फेट आणि पोटॅश एकच वेळेस टाकलेलं होतं. काहीची जमीन आहे आणि शेतकरी मित्रांनो, रायचिकन जमीन असल्यामुळे जे म्हणजे खताची एवढी आवश्यकता नसते, पण त्यांनी चांगल्या प्रकारे एकच बेस्ट डोस टाकला आहे, चांगला टाकलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगणं आहे, तुम्ही मका जर लागवड केलेला असेल, खालून झिंक टाकलं नाही टाकलं त्याचा काही फरक नाही, पण वरून फवारणीद्वारे 39% वालं जे झिंक येत असतं, आता तुम्हाला स्क्रीनवर बॉटल दिसते, ती काकांनी त्यांनी वापरलेली आहे. 2 वेळेस आपण त्यांना लगातार फवारणीत वापरलेली आहे आणि आपण प्रमाणही त्यांना वाढवून दिलेलं होतं. त्यासाठी हे जे टोकापर्यंत दाणं भरले गेलं आहे, तर हा त्या झिंकचाच फायदा आहे. 39%वालं झिंक आहे, प्रतिपंप 25 ml वापरलेलं आहे, त्यामुळे पूर्ण मका एक फायदा असा असतो, टोकापर्यंत जे दाणे असतात ते भरले जात असतात आणि त्याच्यानंतर पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला ग्रीनरी ही पाहायला मिळत असते. आता पाहू शकता दाणे पूर्ण भरले गेले मक्यामध्ये, तरीसुद्धा तुम्हाला पूर्ण प्लॉट हा हिरवागार दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, हाच एक फायदा असतो झिंक वापरण्याचा, म्हणजे टोकापर्यंत सुद्धा दाणे भरले जात असतात, कणीस ही रप निघत असतं आणि आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्नात वाढ ही मिळत असते. वजनदार दाणे भरण्यासाठी सुद्धा मदत करत असतं झिंक आणि पूर्ण प्रकारे पूर्ण मका आपल्याला ग्रीन आपल्याला पाहायला मिळतोय. तर काका, तुम्ही समाधानी आहेत का? काय वाटतं तुम्हाला?
एकदम चांगला आहे.
चांगला आहे ना मका?
हो हो,
एकदम बेस्ट. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर खालून झिंक दिलं नसेल किंवा दिलं वगैरे त्याचा काही फायदा नाही, पण जे वरून जे झिंक आपण ऑक्साईड फॉर्मल झिंक असतं, तुम्ही फवारणीद्वारे वापरल्यानंतर तात्काळ झाडाला अवेलेबल होत असतं आणि त्याचाच बेनिफिट आहे. एकच वेळेस खताचा डोस टाकलेला आहे तरी पण टोकापर्यंत दाणं हे भरलं गेलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काका तुम्ही मका लागवड करताय तर आज काय वाटलं तुम्हाला? चांगला वाटला का मका?
एकदम चांगला वाटला.
चांगला वाटला ना?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर झिंक कटाया करायचा नाही आहे, फवारणीद्वारे नक्की वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ असतात, ते भेंडी असो किंवा व्हेजिटेबलचं कोणतंही पीक असो, त्याचे आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद. पूर्ण कंस पाहिले तर जाड जाड कंस आहे पूर्ण, डायरेक्ट कुठं असं बारीक वगैरे कणीस नाही आहे. तर हेही पाहिलं तरी जाड, हेही पाहिलं पूर्ण जाड जाड कंस पूर्ण भरलेले आहे आणि टोकापर्यंत दाणा पूर्ण भरला गेला आहे कणसांचा. तर इथे पाहिलं पाहू शकता, आता टोकापर्यंत दाणे भरले गेले. तर शेतकरी मित्रांनो, उत्पन्नाचं वाढ करायची असेल तर आपल्याला फवारणीद्वारे ऑक्साईड फॉर्मचं 39% झिंक हे नक्की वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.